म्हणजे माझी लेकच मी म्हणते. काव्यजुई हा कविता संग्रह वाचत असताना असंच एक भाववेल्हाळ, निरागस, निरलस अशा सगळ्या फुलपाखराचा मला कुठेतरी सतत प्रत्यय येत राहतो. तो तिच्या कविता वाचत असताना एक वेगळी ओळख पुन्हा तिची मला गवसत जाते की पहिली तिची कविता वाचत असतानाची ती आणि आता कविता संग्रह तिचा छापला जातोय, प्रसिद्ध केला जातोय तेव्हाची काव्यजुई ही मला अधिक प्रगल्भ वाटत राहते. आणि आजकाल तिचे लेखही तशाच पद्धतीने प्रगल्भ होत असताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे तिचा संपूर्ण नंतरचा काव्य प्रवास आणि लेखन प्रवास सुंदर होईल, अधिक प्रगल्भ होईल. आणि मला असं कोणाशी तुलना करायची नाही आहे, पण जसं कोकण मराठी साहित्य परिषदेमध्ये असलेले अनेक हिरे इथे समोर बसलेले आहेत, माझी सहकारी मंडळी देखील, पनवेल शाखेची मंडळी इथे ताई देखील बसलेले आहेत. तर हा एक प्रवास आहे साहित्याचा, त्यातले आपण सगळेजण वारकरी आहोत आणि या कोमसापाच्या परिवारामधली आमची एक वारकरीण इथे बसलेली आहे आणि आम्ही सगळेच वारकरी आहोत. हा प्रवास तिचा सुंदर होवो आणि विठ्ठलाची कृपा तिला लाभो आणि सुंदर असं आयुष्य तिला लाभो आणि त्याचप्रमाणे तिचा नंतरचा लेखनाचा प्रवासही बहरत जावो अशी मी इथे सदिच्छा व्यक्त करते. कविता संग्रह जरूर वाचा. खूप वेगळ्या अशा भावना काही ठिकाणी तिने पेरलेल्या आहेत. काही भावना आपल्याला सरळ वाटतील, पण तरी देखील त्याचा जर मागोवा घेतला तर वेगळेपण आपल्याला जाणवत राहतं. कविता तुम्ही कोणत्या मूडमध्ये वाचताय तेही महत्त्वाचं असतं आणि त्या पद्धतीने आपण त्याचा अर्थ घेत असतो. म्हणजे तुम्ही गाणी ऐकणारी मंडळी आहात, एखादं गाणं.